भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने यांच्यावर अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी शाब्दिक हल्ला चढवला. त्यात त्यांनी राजन पाटील यांच्या परिवाराचा खरपूस समाचार घेतला. ते म्हणाले, मोहोळचा DNA हा राष्ट्रवादीचा आहे. अनगर वगळला तर पाटील परिवाराचे काहीच अस्तित्व नाही. माजी आमदार यशवंत माने यांनी त्यांची ठेकेदारी वाचवण्यासाठी भाजपात प्रवेश केला आहे. त्यांच्यामुळे मोहोळ तालुका ठेकेदार मुक्त झालाय. राजन पाटील हे मागील 4 वर्षांपासून भाजपच्या संपर्कात होते. मुलांनी 8 महिन्यांपूर्वीच भाजपचे डिजिटल सदस्यत्व स्वीकारले होते. मी 3 महिन्यांपूर्वी जिल्हाध्यक्ष झालो. माझ्यामुळे पक्षात बेशिस्ती आली असेल तर त्यांनी आता भाजपला शिस्त शिकवावी. राजन पाटलांनी शिव्यांचे पुस्तक लिहिल्याचे बोलतात. भाजपने आता त्यांना रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी केंद्राचे प्राचार्य करावे. त्यांच्यामुळे पक्षात शिस्त येईल, अशी उपरोधिक टीका उमेश पाटील यांनी केली.
गेलं, पक्षामध्ये बेशिस्त वाढलेली आहे अशा पद्धतीचं वक्तव्य केलं गेलं. मला खरं तर फार गंमत वाटली त्या वक्तव्याची. आता भारतीय जनता पार्टीमध्ये ते गेलेले आहेत, तर मला खरं तर भारतीय जनता पार्टीच्या एक प्रकारच्या त्या ठिकाणच्या शिस्तीची उद्या बेशिस्त तर होणार नाही ना, अशी खरी तर चिंता वाटायला लागलेली आहे. एवढ्या महापुरुष, पृथ्वी तलावरचा सर्वात महान व्यक्ती भारतीय जनता पार्टीने त्यांच्याकडे प्रवेश करून घेतलेला आहे. ज्या व्यक्तीला भारतीय जनता पार्टीने प्रवेश दिलेला आहे, मुळात असं आहे की प्रसारमाध्यमांकडून पण थोडीफार गफलत होते आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या 4 माजी आमदारांचा प्रवेश अशी सातत्यानं बातमी दाखवली जाते. मुळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राजन पाटील हे माजी आमदार आहेत का? तर आहेत. यशवंत माने हे राष्ट्रवादीचे माजी आमदार आहेत का? तर आहेत. परंतु माढ्याचे रणजित शिंदे हे काही माजी आमदार नाही आहेत. बबनदादांनी शिंदेंनी प्रवेश केलेला नाही आहे. रणजित शिंदे ते सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये नव्हते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राजीनामा दिला होता आणि अपक्ष निवडणूक लढवलेली होती. त्यामुळं रणजित शिंदे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मधून प्रवेश केला अशा पद्धतीची त्यांची गणना होणं हे एक प्रकारे चुकीचं आहे. त्यामुळे हे तीनच आकडे त्या ठिकाणी असताना 4-4 आमदारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून प्रवेश. दुसरी गोष्ट अशी आहे की यशवंत माने हे काही मोहोळ तालुक्याचे नाही आहेत किंवा सोलापूर जिल्ह्याचे नाही आहेत, ते इंदापूरचे आहेत. ते एक व्यावसायिक आहेत, ते एक ठेकेदार आहेत.
त्यांना फक्त जातीचं प्रमाणपत्र त्यांच्याकडे असल्यामुळं आणि त्यामुळं त्यांना मोहोळ तालुक्यातून निवडून आणलं गेलं. राजन पाटील यांना वजा केलं तर यशवंत माने यांना फारसं काही या भागामध्ये जन्मत नाही. त्यांचं यशवंत माने यांच्या स्वतःच्या गावची ग्रामपंचायत पण त्यांच्या ताब्यात नाही. म्हणजे शून्य लोकमतात असलेला व्यक्ती केवळ फक्त मोहोळ तालुक्यातून आम्ही लोकांनीच निवडून दिलेली होती म्हणून ती आमदार झाली होती आणि नंतर पराभूत झाल्यानंतर माजी आमदार झाले. त्यामुळं त्यांच्या प्रवेशाला फारसं महत्त्व देण्याची गरज नाही. राजन पाटील लोकनेते होते का? तर होते. त्यांना जनतेचा पाठिंबा होता का? तर होता, परंतु तो पाठिंबा त्यांनी गमावला.